सद्गुरू विना जीवन व्यर्थ आहे. करप्पा हरळी, सौंदलगा सत्संग. प्रत्येक माणसाच्या जीवनात सद्गुरू आवश्यक आहे. सद्गुरू शिवाय भगवंताची प्राप्ती होत नाही. भगवंतापेक्षा श्रेष्ठ सद्गुरू आहे. सद्गुरूच्या येण्याने जीवन सुखमय व आनंदमय होते. गुरु साधारण व्यक्ती नसते, भगवंताचे साक्षात रूप आहे. जोपर्यंत सद्गुरू जीवनात येत नाही तोपर्यंत देवाचा शोध घेण्यासाठी लांब जावे लागते. देवाची समज झाली पाहिजे. ही समज सद्गुरू देतो. प्रत्येक काळात सद्गुरू प्रकट झाला आहे. सध्याच्या काळात सद्गुरूच्या रूपात माता सुदीक्षा जी काम करत आहेत, त्यांच्या सानिध्यात येऊन जीवन सुखमय व आनंदी करून घ्यावे असे विचार कुपिरे येथील कर्याप्पा हरळी महाराज यांनी व्यक्त केले. सौंदलगा तालुका निपाणी येथे संत निरंकारी मंडळ यांच्या वतीने आयोजित सत्संग सोहळ्यात बोलत होते. मुखी बाळासाहेब कळंत्रे यांनी स्वागत करून निवेदन वाचन केले. यावेळी मयुरी चौगुले, बाळासाहेब पाटील, धनंजय दिवटे, बाबासाहेब दिवटे, सदाशिव माळी, विक्रम शेवाळे, संतोष जाधव, महेश गाडीवडर, आयडी पाटील, मारुती लोहार, प्रकाश वाकुरुशे, विवेक जाधव, वसंत कांबळे, साधना जाधव, रामदास माळी, दिनकर वडर, सिद्धू माळी, धनश्री माळी, आरती दिवटे, ऋषिकेश दिवटे, अमित जाधव, अनिल कांबळे यांच्यासह अन्य भाविकांनी गीत व विचारांची सेवा केली. मारुती लोहार यांनी सूत्रसंचालन केले. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका देवी मंदिर मागे, मेन रोड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री, सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती, मोबाईल सर्व प्रकारच्या accessories, charger, cable, cover, screen guard, Bluetooth charger, wireless Bluetooth, pen drive, memory card यांच्यासह मोबाईलला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. संपर्क संतोष चौगुले, मोबाईल नंबर एकोणनव्वद एकावन्न एक्क्याण्णव सतरा सत्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका मंदिर मागे, मेन रोड.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.